नमस्कार. चला तर आपण सर्वप्रथम सर्व कलेक्शन आपल्याकडे काय ते तुम्हाला सांगणारच आहे. आपल्याकडे 100 मध्ये 4, 500 2, 600 2, 900 3 अशा वेगवेगळ्या प्रकारचे कलेक्शन आहे, ते प्रत्यक्षात आपण बघणार आहे. चला मग कलेक्शन दाखवणार आहे मी. हे बघू शकता, हे 100 मध्ये 4 अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. हे बघा, 100 मध्ये 4. यानंतरचं तुम्हाला मी कलेक्शन दाखवणार आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे 150 2, हे 150 2 अशा टाईपचं कलेक्शन मिळणार आहे. हे तुम्ही बघू शकता, कपडा एकदम सॉफ्ट मटेरियल येणार आहे. या पद्धतीचा तुम्ही डेलीवर यूज करू शकता. हे फक्त मात्र 150 मध्ये 2, 150 2 येणार आहे. हे खोलून दाखवतो तुम्हाला, पाहू शकता तुम्ही. या पद्धतीचं कलेक्शन येणार आहे. यात कलर चार्टला काही कमी नाही, बघू शकता असे कलर चार्ट येतात, या पद्धतीचे कलर चार्ट येतील. हे मात्र 150 मध्ये 2. यानंतरचं तुम्हाला मी कलेक्शन दाखवणार आहे, बघू शकता. हे बघा, हे 404 डिलिव्हरी करणारी साडी तुम्हाला मिळणार आहे आज. हे बघू शकता, या पद्धतीचे 404 मिळतील. या पद्धतीचं कलेक्शन हे मात्र 404. हे बघा, एक दाखवतो तुम्हाला कलर कॉम्बिनेशन. हे बघू शकता, हे 404 या पद्धतीचं कलर चार्ट येतील. आलं, जेवढी क्वांटिटी पाहिजे तेवढी क्वांटिटी तुम्हाला मिळणार आहे. हे बघू शकता, हे 404. यानंतरचं कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. हे बघू शकता, हे टर्की silk, हे silk कपडा येईल. हे टर्की silk मध्ये या पद्धतीचं हे टर्की silk मध्ये मिळणार आहे तुम्हाला. मात्र टर्की silk तुम्हाला 150 रुपयाला मिळणार आहे, फक्त 150 रुपयाला, म्हणजे 302 ऑफर बघू शकता. या पद्धतीचे कलर चार्ट येतील सॉफ्ट silk मध्ये, असे कलर चार्ट येतील सॉफ्ट silk मध्ये, असे वेगवेगळ्या प्रकारचे कलर चार्ट मिळतील. तुम्ही जेवढी पाहिजे तेवढी क्वांटिटी मिळणार आहे आणि पूर्ण ऑफरचा कलेक्शन तुम्हाला पूर्ण मी कव्हर करणार आहे. हे बघू शकता, with chain cover, with blouse मध्ये, with packing, with chain cover अशा टाईपचं कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. हे बघू शकता, या पद्धतीचं कलेक्शन एकदम सॉफ्ट मटेरियल मिळणार आहे. या पद्धतीचं कलेक्शन मिळणार आहे तुम्हाला. हे बघू शकता, एक आपण पीस खोलून दाखवू. या पद्धतीचं हे पूर्ण, हे मात्र 302 विथ ब्लाउज. आणि पॅकिंग बघू शकता तुम्ही, या पद्धतीचं पूर्ण पॅकिंग येणार आहे तुम्हाला. जे मानायच्या वाटायच्या साड्या असतात या पद्धतीचं पॅकिंग येणार आहे.
अशा टाईपचं कलेक्शन मिळणार आहे तुम्हाला विथ ब्लाऊज मध्ये. जे काय आपल्याला फंक्शन जे घरी वगैरे फंक्शन काय लग्न सर आहे त्यानिमित्ताचं पूर्ण कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. हे बघू शकता, हे पूर्ण सॉफ्ट मध्ये जे ऍक्च्युली मार्केट 350 ते 400 रुपयाची प्राइस आहे ते आपल्याकडे ऑफरमध्ये 502 येणार आहे तुम्हाला. हे बघू शकता 502. आणि याचे 15 ऑगस्ट आलेले त्यात पण तुम्हाला सेम व्हाईट बेस वगैरे सर्व कलेक्शन मिळणार आहे. हे मात्र 502. हे बघू शकता कलेक्शन, अशा टाईपचं कलेक्शन मिळणार आहे मात्र 500 मध्ये 2. सॉफ्ट मटेरियल येणार आहे 502. यानंतर 15 ऑगस्ट तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बघू शकता व्हाईट बेस पण मिळणार आहे. हे खास 15 ऑगस्टसाठी तुम्हाला पूर्ण व्हाईट बेस मिळणार आहे. अशा टाईपचं कलेक्शन मिळणार आहे. हे पण 500 मध्ये 2 या टाईपचं कलेक्शन मिळणार आहे. बघा, हे फक्त 500 मध्ये 2 या टाईपचं कलेक्शन मिळणार आहे. हे बघू शकता. यानंतरचं कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. हे बघू शकता. आता आपल्याला 15 ऑगस्ट हे आलेलं आहे, गणपती वगैरे आलेलं आहे. आपल्याला सिंगल कलर पाहिजे असेल तर सिंगल कलर एकदम स्वस्त मध्ये मिळणार आहे तुम्हाला विथ सिरोस्की सॉफ्ट मटेरियल. हे बघू शकता कॅटलॉग पीस मध्ये अशा टाईपचं. हे मात्र 500 मध्ये 2. हे पण मटेरियल बघू शकता तुम्ही, एकदम सॉफ्ट मटेरियल येणार आहे. आणि यातलं कुठल्याही प्रकारचे तुम्हाला ऑर्डर करून पाहिजे असलं ऑर्डर करून पण मिळणार आहे. कलर चार्टला कमी नाही, बघू शकता. अशा टाईपचे कलर चार्ट आणि डिझाईन पाहिजे डिझाईन पण मिळणार आहे अवेलेबल तुम्हाला. अशा टाईपचे डिझाईन मिळणार आहे. हे बघू शकता डिझाईन, या टाईपचा आगळे वेगळे डिझाईन पण मिळणार आहे या टाईपचं. हे मात्र केवळ जे मार्केट प्राइस 350 ते 400 रुपये ते आपल्याकडे फक्त आणि फक्त 502 मिळणार आहे तुम्हाला एकदम जम्बो ऑफरमध्ये. यानंतरचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे, बघू शकता तुम्ही. यानंतरचं कलेक्शन हे बघा, हे लिलन सिल्कमध्ये एक मटेरियल आपण खोलून बघू. यानंतरचं कलर चार्ट तर तुम्हाला मी दाखवणारच आहे. हे लिलनमध्ये सॉफ्ट मटेरियल येणार आहे. हे 500 ते 550 रुपये मार्केट प्राइस आहे. आपल्याकडे ऑफरमध्ये केवळ मात्र आहे हे 702. हे फक्त 702 मिळणार आहे तुम्हाला हे लिलनमध्ये. हे बघू शकता, ऑल प्रिंट येणार आहे अशी, अशा टाईपचं कलर चार्ट येणार आहे. या टाईपचे कलर चार्ट मिळणार आहे तुम्हाला मात्र 702. यानंतरचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघू शकता. त्यानंतरचं कलेक्शन आपल्याला फॅन्सी साड्या, designer saree सर्व कलेक्शन तर कव्हर करणारच आहे. हे बघू शकता फॅन्सी साड्यामध्ये या ऑफरमध्ये फॅन्सी साड्या पूर्ण मिळणार आहे. कॅटलॉग पीसमध्ये बघू शकता, हे कॅटलॉग ऑर्गंजा वगैरे. हे बघा, अशा टाईपचं कॅटलॉग पीस आहेत. सर्व कॅटलॉग पीस बघू शकता तुम्ही, या पद्धतीचं कॅटलॉग पीस आहेत. जे 1200-1300 रुपये ॲक्च्युअली प्राइस आहे ते आपल्याकडे आता ऑफरमध्ये तुम्ही बघू शकता केवळ मात्र हे म्हणजे 1502 मिळणार आहेत. 1500मध्ये 2. हे कलर चार्ट बघू शकता तुम्ही, अशा टाईपचे कलर चार्ट आहेत. या टाईपचे कलर चार्ट मात्र 1500मध्ये 2. सिंगल जे 1500-1600 प्राइस आहे ते आपल्याला आता 2 मिळणार आहे 1500मध्ये 2. यानंतरचं कलेक्शन तुम्ही बघू शकता, अशा टाईपचं कलेक्शन मिळणार आहे. ते बघू शकता, हे fancy designer sadi. एक साडी तुम्हाला दाखवतो, थोडंसं वाटलं तर खोलून बघा. हे ऑर्गंजा सिल्कमध्ये अशा टाईपचं हे कॅटलॉग पीसमध्ये मिळणार आहे.
हे बघू शकता या टाईपचं कलेक्शन. हे बघू शकता, हे 1700 ते 1800 रुपये सिंगल प्राइस आहे. आपल्याकडे 1800 दोन आहेत आता हे ऑफरमध्ये. हे बघू शकता, ऑफरमध्ये 1800 दोन. यानंतरचं कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघू शकता, डिझायनरमध्येच या टाईपचं कलेक्शन मिळणार आहे. तेव्हा आपण डिजिटल प्रिंटमध्ये न्यू जे नवीन ट्रेंड आलेला आहे त्याच्यामध्ये डिजिटल प्रिंट हे बघू शकता, 1500 दोन. हे 1500 एक तुम्हाला डिजिटल प्रिंटमध्ये ओपन करून दाखवतो sadi. हे बघू शकता, डिजिटल प्रिंट अशा टाईपचं प्रिंट मिळणार आहे तुम्हाला. हे बघू शकता, डिजिटल प्रिंटमध्ये या टाईपचं प्रिंट मिळणार आहे. हे ऑल डिजिटल प्रिंटमध्ये, हे बघा, हे डिजिटल प्रिंटमध्ये, यात कलर चार्टला कमी नाही. हे बघा, हे कलर चार्ट अशा टाईपचे कलर चार्ट मिळणार आहे तुम्हाला. हे अशा टाईपचे कलर चार्ट हे डिजिटल प्रिंटमध्ये या पद्धतीचं. हे ॲक्च्युली 1000 ते 1200 रुपये प्राइस मार्केट आहे, ते तुम्हाला ऑफरमध्ये 1500 दोन मिळणार आहे. यानंतरचं तुम्हाला कलेक्शन तर बघायला मिळणारच आहे. हे बघू शकता, हे विथ सिरोस्की, हे विथ सिरोस्कीमध्ये या टाईपचं कॅटलॉग पीस सिरोस्कीमध्ये हे कॅटलॉग पीस मिळणार आहे तुम्हाला पूर्ण ऑल ओव्हर या टाईपचं हे कॅटलॉग असं मिळणार आहे. हे पण तुम्हाला 1400 दोन मिळणार आहे, 1400 मध्ये दोन. यानंतरचं काठपदर बेस तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघू शकता तुम्ही अशा टाईपचं कलेक्शन. हे 400 दोन कॅटलॉग पीसमध्ये 400 मध्ये दोन, तेव्हा हे 400 मध्ये दोन अशा टाईपचं कलेक्शन मिळणार आहे, मात्र 400 दोन. यानंतरचं कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे हा प्लेन आणि बॉर्डर. हे बघा, हे 600 दोन, हे 600 मध्ये दोन, फक्त 600 दोन. हे बघा, असे प्लेन आणि बॉर्डर मध्ये 600 दोन, असं पूर्ण ऑल ओव्हर प्लेन येतं. कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल तुम्हाला अशा पद्धतीचं. हे बघू शकता, हा ब्लाऊज पदर येईल आणि ब्लाऊज असा कॉन्ट्रास्ट येईल. यानंतर तुम्हाला कलर चार्ट तर मी दाखवलेलंच आहे, कलर चार्ट बघू शकता तुम्ही. या पद्धतीचे कलर चार्ट मिळणार आहे तुम्हाला. हे बघा, हे पूर्ण पूर्ण manufacturer मध्ये पूर्ण आपल्याला पूर्ण मी दाखवणार आहे. हे बघा, 702. यानंतरचं कलर चार्ट तुम्हाला दाखवणार आहे. हे बघू शकता, यानंतरचं कलेक्शन हे कॅटलॉग पीस, हे 1100 मध्ये दोन. हे कॅटलॉग पीस मध्ये विथ असं गोंडा पदर येईल. हे कॅटलॉग पीस हे 1100 मध्ये दोन, न्यू ट्रेंड आलेला आहे. हे मात्र 1100 मध्ये दोन मिळणार आहे तुम्हाला. हे कलर चार्ट बघू शकता तुम्ही, अशा टाईपचं कलर चार्ट मिळणार आहे. हे 1100 मध्ये दोन विथ गोंडा, ऑल ओव्हर डिझाईन येईल आणि कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल. या पद्धतीचं बघू शकता तुम्ही. हे मात्र 1100 मध्ये दोन मिळणार आहे तुम्हाला. हे बघू शकता ऑल ओव्हर डिझाईन, त्या पद्धतीचं पूर्ण डिझाईन बघू शकता. तुम्हाला मी एक पीस दाखवतो खोलून. हे बघू शकता, हे अशा टाईपचं ही ऑल डिझाईन येईल.
ऑल डिझाईन येईल अशा टाईपचे. आणि पुन्हा कलर चार्टला तर कमी नाही, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कलर चार्टला काही कमी नाही. ते बघू शकता बॉटल ग्रीन, असा लाईट कलर, पेस्टल कलर, सर्व कलरचं कलर कॉम्बिनेशन मिळणार आहे. यानंतर तुम्हाला मी कलेक्शन दाखवणार आहे, बघू शकता तुम्ही ऑर्गंजा सिल्कमध्ये. हे ऑर्गंजा silk, हे असं ऑर्गंजा सिल्कमध्ये मिळणार आहे. हे ऑर्गंजा वेगवेगळ्या प्रकारचे मिळणार आहे तुम्हाला. 1102, 1402, 1202 वेगवेगळ्या प्रकारचे पूर्ण ऑफरमध्ये मिळणार आहे, बघू शकता. कलर कॉम्बिनेशन बघा. हे organza silk single price actually घेतला 1000-1200 रुपये मार्केट प्राइस आहे. आपल्याकडे ऑफरमध्ये 1100 मध्ये 2. हे बघू शकता 1102, 1402, 1200 असे वेगवेगळ्या प्रकारचं कलेक्शन मिळणार आहे तुम्हाला. हे ऑर्गंजा silk. यानंतरचं कलेक्शन बघणार आहे आपण. नेक्स्ट कलेक्शन बघणार आहे गडवाल silk. अशा टाईपचं गडवाल silk बी मिळणार आहे. गडवाल विथ कल्याणी, दोन प्रकारचे नाव आहे त्याला. हे गडवाल सिल्कमध्ये या सगळं विथ गोंडा येणार आहे गडवाल सिल्कला. यानंतरचं कलेक्शन बघणार आहे आपण. हे डिजिटल प्रिंटमध्ये न्यू निघाले ट्रेंड, डिजिटल प्रिंटमध्ये सिंगल 700 ते 800 रुपये प्राइस आहे मार्केट प्राइस. आपल्याकडे आता ऑफरमध्ये फक्त आणि फक्त 1200 मध्ये 2. हे फक्त 1200 2 मिळणार आहे. आणि मटेरियल बघू शकता तुम्ही, सॉफ्ट मटेरियल येणार आहे. अशा टाईपचं मटेरियल येणार आहे सॉफ्टमध्ये, सॉफ्ट सिल्कमध्ये. कलर चार्ट बघू शकता तुम्ही, अशा टाईपचे कलर चार्ट येणार आहेत. या पद्धतीचं कलर चार्ट मिळणार आहे. पेस्टल, डार्क, लाईट दोन्ही कलर चार्ट मिळणार आहेत. हे बघू शकता, त्या पद्धतीचं कलर चार्ट मिळणार आहे. हे डोला silk म्हणून, डोला silk म्हणून नावाने चालतं, असं डिजिटल प्रिंटमध्ये. यानंतरचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे, बघू शकता सॉफ्ट सिल्कमध्ये. अशा पद्धतीचं सॉफ्ट silk आहे, जे 1500 ते 1600 रुपये प्राइस आहे मार्केटमध्ये. मार्केट प्राइस ऍक्च्युअली बघितलं तर 1500 ते 1600 रुपये प्राइस आहे. हे सिंगल पीस आपल्याकडे ऍक्च्युअली 1500 2 आहे ते. हे सॉफ्ट सिल्कमध्ये बघू शकता, हे फक्त 1500 मध्ये 2, असे 1500 मध्ये 2 मिळणार आहे तुम्हाला हे सॉफ्ट silk. हे बघू शकता, एक साडी ओपन करून दाखवली, विथ गोंडा पदर आहे, कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाउज आहे. या पद्धतीचं कलेक्शन आहे. यानंतरचं तुम्हाला मी कलेक्शन दाखवणार आहे विथ सिरोस्की मध्ये. हे बघा, 1600-1700 रुपये विथ सिरोस्की कांजीवरम मध्ये मिळणार आहे. ऑल ओव्हर डिझाईन येईल अशी सिरोस्की मध्ये, कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाउज येणार आहे. हे बघू शकता, या पद्धतीचं कलेक्शन मिळणार आहे. आपण एक साडी बघू, ओपन करून दाखवू व्ह्युअरला, पूर्ण कलेक्शन पूर्ण दाखवणार आहे आपण. या पद्धतीचं पूर्ण सिरोस्की येणार आहे. कलर चार्ट बघू शकता, हे मात्र 1902, फक्त 1902 मिळणार आहे तुम्हाला. कलर चार्ट बघू शकता, अशा टाईपचे कलर चार्ट आहेत. या पद्धतीचं कलर चार्ट मिळणार आहे. हे मात्र 1900 मध्ये 2. यानंतरचं कलर कॉम्बिनेशन तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. हे बघा, हे ऍक्च्युली मार्केटला 1000-1200 रुपये कांजीवरम आहे. आपल्याकडे फक्त आणि फक्त आता 1902. जे हेवी कांजीवरम 1600-1700 प्राइस, फक्त 1902. या पद्धतीचं कलेक्शन आहे. बघा, एक पीस मी तुम्हाला दाखवतो ओपन करून. या पद्धतीचं कलेक्शन मिळणार आहे. हे बघा, हे बघू शकता, ऑल ओव्हर डिझाईन येणार आहे. या पद्धतीचं कलेक्शन ते पूर्ण. यात कलर चार्ट तर तुम्हाला दाखवल्याप्रमाणे कलर चार्ट तर आहेत, कलर चार्टला काही कमी नाही. त्या पद्धतीचं हे बघा, 1200-1300 सिंगल प्राइस आहे, आपल्याकडे केवळ मात्र 1902 मिळणार आहे. यानंतरचं कलेक्शन तुम्हाला दाखवणार आहे, बघू शकता तुम्ही. हे कॅटलॉग पीसमध्ये अशा पद्धतीचं कॅटलॉग पीस मिळणार आहे ऑफरमध्ये. या पद्धतीचं कॅटलॉग पीस ओरा सिल्कमध्ये, हे असं ओरा सिल्कमध्ये मिळणार आहे. अशा टाईपचं कलेक्शन. यानंतरचं कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे, बघू शकता. हे असं नवीन निघाले ट्रेंडमध्ये, ब्युटिकमध्ये, ब्युटिक सिल्कमध्ये. हे बघा, हे बघू शकता तुम्ही, मात्र 1100 मध्ये 2, 1100 2. हे बघू शकता, नवीन ट्रेंड आलेलं आहे या पद्धतीचं कलेक्शन. हे 1100 मध्ये 2 या टाईपचं कलेक्शन मिळणार आहे. बघू शकता कलर चार्ट वगैरे बघू शकता तुम्ही, या पद्धतीचं कलर चार्ट मिळणार आहे. हे मात्र 1100 मध्ये 2. यानंतरचं बरेच कस्टमरचे दादा आपल्याकडे मीडियम रेंजच्या साड्या आहेत, दुसऱ्या हेवी नाहीत का? हेवी आपल्याकडे कमीत कमी म्हणजे 25 रुपयापासून 30,000पर्यंत 40,000पर्यंत आपल्याकडे व्हरायटी आहे. कारण आपण सगळं जर व्हिडिओला दाखवत बसलो तर व्हिडिओ फार लॉंग होणार आहे. हे बघू शकता, या पद्धतीचं प्युअर पैठणीमध्ये मिळणार आहे. हे राजनंदिनी पैठणी, या टाईपचे राजनंदिनी पैठणी मिळणार आहे. हे राजनंदिनी पैठणी, त्याच्यात कलर चार्टला कमी नाही, अशा पैठणीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची पैठणी कलेक्शन मिळणार आहे अशा टाईपचं. यानंतरचं कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे, बघू शकता कांजीवरममध्ये अशा टाईपचे कांजीवरम पण मिळणार आहे. हे बघा, हे कांजीवरममध्ये असे कांजीवरम सिल्कमध्ये हे कांजीवरम असे वेगवेगळ्या प्रकारचे कलर कॉम्बिनेशन पैठणीमध्ये मिळणार आहे तुम्हाला, पूर्ण ऑफरमध्ये मिळणार आहे तुम्हाला कलेक्शन. हे बघू शकता, हे कॉपर आणि सिल्वर मध्ये मिळणार आहे या पद्धतीचं कलेक्शन. हे कॉपर सिल्वर या टाईपचं हे ऑफरमध्ये काय आहे तर ऑफरमध्ये मिळणार आहे तुम्हाला पूर्ण कलेक्शन. हे बघू शकता ऑफरमध्ये हे मात्र 1602, तेव्हा 1602, 1702, 2-3 व्हरायटी आहे त्याच्यामध्ये. अशा ट्रेंडमध्ये, नवीन ट्रेंडमध्ये या टाईपचं कलेक्शन, या पद्धतीचं पूर्ण कलेक्शन ऑल डिझाईन येणार आहे पूर्ण भरलेली, विथ कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज मिळणार आहे. या टाईपचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हे बघू शकता या टाईपचं कलेक्शन. आपण पूर्ण काठपदर कलेक्शन वगैरे ऑफर तर बघितलेलं, आपल्याकडे डिझायनर फॅन्सी साड्यांचं कलेक्शन बघू शकता तुम्ही. ही ऑर्गंजा सिल्कमध्ये विथ सिरोस्की विथ गोंडा पदर, हे ऑर्गंजा silk. यानंतर बघू शकता ऑर्गंजामध्ये न्यू ट्रेंड आलेलं, या पद्धतीचं कलेक्शन मिळणार आहे. हे बघू शकता हे ऑर्गंजा सिल्कमध्ये हे असं लाईट पेस्टल कलर मध्ये विथ सिरोस्की येणार आहे, विथ गोंडा पदर, या पद्धतीचं कलेक्शन मिळणार आहे. हे ऑर्गंजामध्ये, हे न्यू कलेक्शन ऑर्गंजामध्ये. यानंतरचं नवीन जे नवीन ट्रेंड निघालेलं आहे या पद्धतीचं पूर्ण कलेक्शन मिळणार आहे. बघा, हे हा पाटलीमध्ये मिळणार आहे, पूर्ण ऑल ओव्हर मध्ये असे पाटली पल्लू मध्ये मिळणार आहे. हे बघू शकता पाटली पल्लू. यानंतरची ऑर्गंजा सिल्क मध्ये, हे ऑर्गंजा silk यानंतरचे बघू शकता तुम्ही विथ लेस विथ डिजिटल प्रिंटमध्ये हे फॅन्सी कलेक्शन असं डिजिटल प्रिंटमध्ये मिळणार आहे. हे बघू शकता डिजिटल प्रिंटमध्ये हे फॅन्सी ब्युटी लुकमध्ये, हे फॅन्सी कलेक्शनमध्ये हे सिक्वेन्समध्ये जे नवीन ट्रेंड आलेलं आहे बघू शकता तुम्ही. विथ असं मोर डिझाईन, पूर्ण मोर डिझाईन येणार आहे आणि सिक्वेन्समध्ये मिळणार आहे तुम्हाला कलेक्शन. हे ऑर्गंजा विथ ऑल प्लेन आणि बॉर्डर लुक, ब्लाऊज असा भरलेला मिळणार आहे बघू शकता. हे प्लेन आणि बॉर्डर आणि ब्लाऊज बघू शकता तुम्ही, या पद्धतीचा ब्लाऊज मिळणार आहे. हे पूर्ण असा भरलेला ब्लाऊज मिळणार आहे. हे प्लेन मध्ये ऑर्गंजा silk. यानंतरचं कलेक्शन बघणार आहे तुम्ही याचं डिझायनर लुकमध्ये, सिक्वेन्स मध्येच हे फॅन्सी लुकमध्ये. असे काही नवीन नवीन कलेक्शन तुम्हाला जर पाहायचंच असेल तर आपल्या शॉपमध्ये तर तुम्हाला व्हिजिट करणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पूर्ण जर ॲड्रेस वगैरे विचारायचा असेल तर कॉल करून या, पूर्ण प्रॉपर तुम्हाला ॲड्रेस मिळणार आहे. आणि एक वेळ अवश्य new textile market शॉपला भेट द्या. धन्यवाद.